राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचा, प्रोटान शिक्षक संघटना सोलापूरचा. कोण म्हणतंय देत नाही?
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील पुणे विभागीय उपसंचालक या ठिकाणी राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ अंतर्गत प्रोटान शिक्षक संघटना यांच्या वतीने या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर या संघटनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आज या ठिकाणी जे आपण आंदोलन करत आहात, तर या आंदोलनचे पार्श्वभूमीवर आपण आज काय बोलाल?
मी सुधीर कांबळे, राज्य सचिव, राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ अंतर्गत प्रोटान शिक्षक संघटना सोलापूरचा जिल्हाध्यक्ष म्हणून देखील काम करतोय. आज या ठिकाणी प्रोटान शिक्षक संघटना सोलापूरच्या वतीने शिक्षण उपसंचालक कार्यालय यांच्या कार्यालयाच्या समोर आम्ही आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आम्ही शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांना यांच्या कार्यालयाकडे असणाऱ्या प्रलंबित प्रश्नाच्या अनुषंगाने त्यांना रीतसर निवेदन दिलेलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने त्यांनी आमच्या कोणत्याही प्रश्नावर तोडगा काढलेला नाही आणि म्हणून आम्ही त्यांच्या कार्यालयासमोर पंधरा मे दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषणाचे रीतसर निवेदन दिलेलं होतं. आमचं उपोषण पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी होत असताना लोकसभेच्या निवडणुका होत्या आणि बंड गार्डन पोलीस स्टेशनने आम्हाला ना परवानगी नाकारलेली होती. लोकसभेच्या निवडणूक हे भारतीय संविधानाने दिलेल्या हक्क अधिकाराप्रमाणे हे निवडणुका होत्या. आमचे नियम पाळणं हे आमच्या संविधानाचा दिलेले आमचे हक्क अधिकार आहे, त्या नियमाचं पालन करणं हे संविधानाच्या जबाबदारीतून आम्ही संघटन चालवतोय आणि म्हणून आम्ही ते उपोषण त्यावेळेस स्थगित केलेलं होतं. दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी प्रलंबित प्रश्नाच्या अनुषंगानं माननीय उपसंचालक पुणे विभाग पुणे यांना पुन्हा आम्ही आमच्या प्रश्नाच्या वर निकाल काढावा, तोडगा काढावा आणि तात्काळ आमच्या संघटनेच्या सभासदांना न्याय देण्यासाठी आपण आमचे प्रलंबित प्रश्न निकालात काढावेत अशी विनंती केली होती. एकोणीस जूनला आम्ही निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये आम्ही आठ जुलै दोन हजार चोवीसपासून उपोषण करणार आहोत असं आम्ही त्यांना लेखी कळवलेलं होतं. दिनांक एकोणीस जून ते सात जुलैपर्यंत शिक्षण उपसंचालक या कार्यालयाकडून आमच्या कोणत्याही प्रलंबित मागण्यावर त्याने आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना न्याय दिलेला नाही आहे आणि म्हणून आम्हाला भारतीय संविधानाने कलम एकोणीसनुसार लोकशाही मार्गाने, संवैधानिक मार्गाने कायदा व सुव्यवस्थेचं पालन करून आमच्या कर्मचाऱ्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये आज आम्ही शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे विभाग पुणे यांच्या समोर आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. या आमरण उपोषणाच्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, पंढरपूर आणि अक्कलकोट या ठिकाणी असणाऱ्या ॲग्लो उर्दू हायस्कूल यामध्ये पाच शिक्षकांचा शालार्थ I D गेली वर्षभरापासून शिक्षण विभागातील उपसंचालक कार्यालय हे त्यांना शालार्थ I D देत नाही. सदरचे पाच कर्मचारी हे गेली पाच सहा वर्षापासून त्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करतात. यांना कोणत्याही प्रकारचं वेतन अद्यापपर्यंत सुरू नाही आहे. आणि आम्ही शिक्षण उपसंचालक यांना या बाबतीमध्ये अनेक वेळा अर्ज, विनंत्या, निवेदनं दिलेले आहेत, तरी देखील हे निरडावलेलं कार्यालय आमच्या कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय देताना आम्हाला दिसत नाही आहे. म्हणून नाईलाजाने आम्ही संवैधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने या कर्मचाऱ्यांना जोपर्यंत शालार्थ I D या कार्यालयाकडून दिला जाणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण आम्ही माघारी घेणार नाही, असा इशारा आम्ही या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही त्यांना देतोय. त्याचबरोबर आमच्या सोलापूरचे शिक्षणाधिकारी माध्यमिक विभागाचे सचिन जगताप यांच्याकडं प्रलंबित न्यायालयाने आदेश देऊन देखील तीन महिला कर्मचाऱ्यांना अद्यापपर्यंत ते मान्यता देत नाही आहेत. या संदर्भामध्ये शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर सचिन जगताप साहेब यांच्याकडे संघटनेच्या माध्यमातून सतत आणि वारंवार पाठपुरावा केला. उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार या तीन महिला भगिनींना तात्काळ मान्यता द्या अशी आम्ही मागणी करतोय, परंतु तिथली देखील व्यवस्था ही निरडावलेली व्यवस्था आहे आणि तशी तक्रार आम्ही शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांच्याकडे केलेली आहे, त्यावर देखील कोणताही तोडगा त्यांनी काढलेला नाही. आमच्या सोलापूरमध्ये असणारा एक डी एड कॉलेज आहे, अध्यापक विद्यालय आहे, छत्रपती शिवाजी अध्यापक विद्यालय नेहरू नगर, यामध्ये एक अनुकंपाची केस आहे रेश्मा राठोड यांची. त्या रेश्मा राठोड यांना अनुकंपा तत्वाखाली नोकरी घेणं क्रमप्राप्त असताना त्या संस्थेने त्यांना नोकरीवर घेतलं नाही. अनुकंपा हा त्यांच्यावर असणारा तो हक्क अधिकार असताना त्या न्यायालयामध्ये गेल्या आणि मुंबई उच्च न्यायालयाने त्यांना तात्काळ त्यांना नियुक्ती करून त्यांना अप्रोल द्या असे आदेश असताना देखील तो जो प्रश्न आहे तो उपसंचालक कार्यालय यांच्या संबंधित आहे, त्यावर देखील संघटनेने आम्ही त्यांच्यावर पाठपुरावा केला, त्याला देखील मान्यता देताना हे कार्यालय दिसून येत नाही. त्याचबरोबर जे सेवाज्येष्ठता आहेत, ज्या मुख्याध्यापकांना सेवाज्येष्ठतेने मुख्याध्यापकपदी नियुक्ती दिली गेली पाहिजे, ती सेवाज्येष्ठता देखील डावलण्याचं काम शिक्षण विभाग सोलापूर हे सतत करत आहेत. ज्यांची सेवाज्येष्ठता नाही अशा शिक्षकांना मुख्याध्यापक पदाच्या मान्यता देण्याचं काम त्या ठिकाणी आर्थिक व्यवहार करून केले जातात. त्याचबरोबर मुख्याध्यापक म्हणून अक्कलकोटला ॲग्लो उर्दू हायस्कूलचे जे काही आमचे सैफुद्दीन काजी आहेत त्यांना गेली सात महिन्यापासून विनाकारण त्यांचं वेतन थांबवलेलं आहे. बेकायदेशीररित्या शिक्षण अधिकारी सचिन जगताप यांना आम्ही आम्ही विनंती केली की मुख्याध्यापक म्हणते काम करतात, आणि एखाद्या मुख्याध्यापकाचं वेतन कुठल्या कारणास्तव तुम्हाला कोणत्या शासन जी आरनुसार तुम्हाला थांबवण्याचा अधिकार आहे, तो अधिकार तुम्हाला नसताना देखील बेकायदेशीर त्यांचं वेतन थांबवलेलं आहे. ते तात्काळ सुरू करण्याची मागणी वारंवार केली, पण सचिन जगताप हे त्यांना कोणत्याही प्रकारचे वेतन चालू करण्याचे आदेश देत नाहीत. त्यांचं कुटुंब गेली सात महिन्यापासून उपाशीपोटी मरत आहे. त्यांची लहान लहान लेकरं आहेत, त्यांच्या शिक्षणाचा खर्च आहे, त्यांच्या कुटुंबाचा खर्च आहे, पण सचिन जगताप यांनी त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं काम करायला तयार नाहीत. या पद्धतीनं त्याच ॲग्लो उर्दू हायस्कूलमध्ये असणारे जे काय अक्कलकोटमध्ये शिक्षक आहेत, तिथं मुख्याध्यापक आहेत, त्यांच्या बेकायदेशीर बदल्या करणं, त्यांच्या इथल्या उपशिक्षकाला सहीचे अधिकार देणं हे कोणत्याही M E P S act एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियमावलीमध्ये नसताना, शिक्षण अधिकाऱ्यांना कोणताही बदल्या करण्याचा अधिकार नसताना ते बेकायदेशीररित्या बदल्या करतात. मुख्याध्यापक कार्यरत असताना खालच्या ज्येष्ठ शिक्षकाला सहीचा अधिकार देतात. हे पूर्णपणे चुकीचं कामकाज जोला सोलापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात चालू आहे. त्या ठिकाणी आम्ही वारंवार निवेदनं देऊन देखील तिथं आमचे प्रश्न सुटले जात नाहीत, म्हणून त्यांचे वरिष्ठ कार्यालय पुणे विभाग पुणे उपसंचालक माननीय राजेंद्र अहिरे साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या दहा प्रश्नाच्या अनुषंगाने गेली पाच सहा महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करतोय, पण आम्हाला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. आमचे जे प्रश्न आहेत ते संवैधानिक मार्गातले प्रश्न आहेत. आमचे प्रश्न हे न्याय हक्काचे प्रश्न आहेत. आमच्या कर्मचाऱ्यावर झालेला अन्याय अत्याचार हे कार्यालय जर सोडवत नसेल तर या कार्यालयाला जोपर्यंत आमच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत हे का कार्यालयाच्या समोर आम्ही आमरण उपोषण सुरू करणार आहोत. याची नोंद तात्काळ त्यांनी घ्यावी. पोलीस प्रशासनाला देखील आमची विनंती राहील की या प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला त्यांनी सहकार्य करावं. आणि या उपोषणाच्या माध्यमातून या कार्यालयातील डेप्युटी डायरेक्टर माननीय आहिरे साहेब यांना विनंती करतोय की हे आंदोलन आम्ही लोकशाही मार्गाने करत आहोत, हे दडपण्याचा प्रकार आपण करू नये. आमचे जे काही संवैधानिक हक्क अधिकाराचे प्रश्न असतील ते तात्काळ आम्हाला सोडून आमच्या कर्मचाऱ्याला न्याय द्यावा, अशी या निवेदनाच्या माध्यमातून आणि या उपोषणाच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.
आज मान्य उच्च न्यायालय मुंबई यांचे मुंबई यांचे आदेश असताना सुद्धा आपण शिक्षण अधिकारी आपल्या मागण्यांकडे दुर्लक्ष दुर्लक्ष करत असताना दिसते आपल्याला. असे शिक्षण अधिकाऱ्यांची चौकशी होणं गरजेचं सर.
शिक्षण अधिकारी यांच्याकडे न्यायालयाच्या आदेशानुसार रीतसर आम्ही मागणी केली. मागणी केलेली असताना देखील ते त्यावर तोडगा काढत नाहीत, म्हणजे न्यायालयाचा अवमान करतात, कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करतात. म्हणून आम्ही संवैधानिक आणि चाकोरीच्या माध्यमातून त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडे तक्रार केली. वरिष्ठ अधिकारी देखील त्यामध्ये लक्ष घालायला तयार नाहीत. तृप्ती अंधारे नावाची तत्कालीन शिक्षण अधिकारी होती, त्यांच्यावर संघटनेच्या माध्यमातून आम्ही आरोप ठेवले मंत्रालयातून, मंत्रालयातून त्यांची चौकशी समिती झाली. दोन वेळा राजेंद्र आहिरे साहेब उपसंचालक यांनी दोन वेळा समिती नेमली त्यांची चौकशी करावं म्हणून, पण तिथली समिती त्या शिक्षण अधिकाऱ्याची चौकशी करण्यासाठी उदासीन आहे आणि म्हणून जे चौकशी अधिकारी करणारी जी कमिटी आहे त्यांच्यावर देखील कारवाईची मागणी आम्ही करत आहोत. त्याचबरोबर त्या आमच्या माध्यमिक शिक्षण विभागामध्ये उपशिक्षण अधिकारी असणाऱ्या स्वाती हवेले या संघटनेच्या कर्मचाऱ्यांच्या ज्या ज्या फायली जातात त्या त्या फायली पैशाचा आर्थिक व्यवहार तिथं होत नाही म्हणून त्या फायली तुंबून ठेवण्याचं काम, अडवून ठेवण्याचं काम ते करतात. म्हणून महाराष्ट्र शासनाने जो दप्तर दिरंगाई कायदा केलेला आहे, एका कार्यालयाच्या प्रमुखाकडे किंवा लिपिकाकडे एखादी फाईल गेल्यानंतरनी ती सात दिवसामध्ये त्यांनी ती पुट केली पाहिजे. या स्वाती हवेले संघटनेच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या या शालार्थ आयडीच्या त्रुटीच्या फायली दीड दीड दोन दोन महिने त्या दाबून ठेवतात आणि म्हणून त्यांच्यावर देखील दप्तर दिरंगाईच्या कायद्यानुसार कारवाई होणं क्रमप्राप्त आहे, अशी देखील आम्ही मागणी यांच्याकडे केलेली आहे.
आज जे जगताप साहेब आपण म्हणतो ते जगताप सोलापूरमध्ये मागं एक असंच प्रकरण आम्ही या ठिकाणी पाहिलं होतं, तर ते म- जगताप साहेब जाणून बुजून असं या त- प- पीडित पीडित शिक्षक वर्ग आहे त्यांच्याकडे दुर्लक्ष करताना आपल्याला दिसतंय.
लोकशाही देशामध्ये हे जे काही लोकसेवक आहेत ते लोकांची सेवा करण्यासाठी यांना शासनाने नियुक्ती दिलेली आहे. शासनाने लोकसेवक म्हणून यांना वेतन देऊन लोकांची कामं करण्यासाठी नियुक्ती केलेली आहे, यांना टेबल दिलेला आहे, यांना खुर्च्या दिलेल्या आहेत. लोकांची कामं जाणून बुजून जर एखादा अधिकारी करत नसेल तर त्या अधिकाऱ्यावर निश्चितच कारवाई व्हायला पाहिजे. तुमच्या माहितीस्तव न्यायालयाचे आदेश असताना देखील जर हे अधिकारी काम करत नसेल तर म्हणजे किती भयानक अवस्था आहे या देशामध्ये. जर संघटनेचे प्रश्न जर आम्ही उपस्थित केलेले ते सुटत नसतील तर या देशातील सर्वसामान्य माणसाची काय हालत होत असेल हा प्रश्न आमच्यासमोर पडतोय. त्यामुळं निश्चित या अधिकाऱ्यांनी लोकशाहीमध्ये सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम केलं पाहिजे. गेल्या आठ दहा दिवसापूर्वी तुम्ही उपस्थित केला प्रश्न की इथं एक असाच प्रश्न आला होता, त्या प्रश्नाला देखील त्यांनी इथं लिखित स्वरूपामध्ये दिले की मी आठ दिवसामध्ये तुमचा प्रश्न सोडवतो, पण अद्यापपर्यंत त्या प्रश्नावर त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. आणि अशा निर्डवलेल्या व्यवस्थेला सरळ करण्याचं काम वरिष्ठ कार्यालयाने करावे अशी आम्ही त्यांना विनंती करतोय.
सर, आज आपण आज हे जे आंदोलन आंदोलनामध्ये आपण जे प्रमुख नावं जे पाहिलेत त्यामध्ये बहुसंख्य नावं आपल्याला मागासवर्गीय किंवा अल्पसंख्याक असे नावं दिसतात. तर जाणून बुजून सोलापूरच्या जे शिक्षण खाते आहे त्यांच्याकडनं अल्पसंख्याक आणि मागासवर्गीय समाजावर अन्याय अत्याचार होते असं आपल्याला वाटतंय का?
यस, बरोबर आहे. मी परवा दिवशी शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांना मी पाच वेळा फोन लावला. सचिन जगताप साहेब हे माझा फोन उचलत नाहीत. मी त्यांना फोन न उचलला म्हणून व्हॉट्सअपवर मेसेज टाकला की साहेब नमस्कार, मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्याचा आपण फोन उचलत नाही, काय तुम्हाला मागासवर्गीयाची ॲलर्जी आहे काय, असा मी त्यांना मेसेज टाकला. तात्काळ तो मेसेज वाचल्यावर त्यांनी फोन केला, तुम्ही असं कसं काय बोलला? अहो, तुम्हाला बहुजनांचे मागासवर्गीयांचे प्रश्न सोडवत नसाल तर तुम्हाला आमची ॲलर्जी आलेली आहे असं आमचं स्पष्टच म्हणणं आहे, असं मी त्यांना स्पष्टपणे बोललेलो आहे. त्यामुळं जाणून बुजून मागासवर्गीय बहुजन शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे प्रश्न त्या कार्यालयामधून अडवले जातात.
आज आपल्या जे या प्रमुख मागण्या आहेत त्या आपण बघतो दोन हजार सोळापासून आज दोन हजार चोवीसपर्यंत आपल्या प्र प्रमुख मागण्या त्या प्रलंबित आहेत. मागील काही दहा मागण्या, आठ दहा मागण्या आहेत ना, आणि आताच्या परत तीन मागण्या.
हां, आठ तीन मागणी.
तर अशा या मागण्यांकडं ते राजेंद्र आहिरे जे शिक्षण अधिकारी आहेत आता उपसंचालक, त्यांच्याकडे तुम्ही जे निवेदन देणार आहेत ते तुमची दखल घेईल असं आपल्याला वाटतं का सर?
राजेंद्र आहिरे साहेब यांना आम्ही सोळा एप्रिलला निवेदन दिलं, त्याची प्रत माहितीस्तव शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांना पण आम्ही दिलेला आहे. त्याचबरोबर या महाराष्ट्र राज्याचे संचालक सूर्यवंशी साहेब यांना देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे प्रत माहितीस्तव. या दोन्हीही कार्यालयांनी डेप्युटी डायरेक्टर यांच्या कार्यालयाला या या संघटनेच्या प्रलंबित प्रश्नावर तात्काळ कारवाई करावी म्हणून यांना त्यांनी लिखित आदेश दिलेले आहेत. वरिष्ठांचे आदेश येऊन देखील आहिरे साहेब कोणत्याही प्रकारचे आमचे प्रश्न सोडवायला तयार नाहीत. मग नेमका आम्ही न्याय मागायचा कोणाकडं? तर त्यांना पुन्हा एकदा आम्ही संघटना माध्यमातून विनंती करतो की या महिला भगिनी आहेत, आम्ही आज या उपोषणाच्या माध्यमातून आठ महिलांना या उपोषणाला बसवलेलं आहे. जर अशा जर या देशामध्ये महिलांच्या संवैधानिक आणि चाकोरीबद्ध प्रश्नावर जर हे प्रशासन निर्णय देणार नसेल तर नेमकं ह्या महिलांनी करायचं काय, हा प्रश्न आमच्यासमोर मोठा उभा राहिलेला आहे.
आज आपण वारंवार जे आंदोलन करताय, उपोषण करताय, पण त्याची दखल घेतली जात नाही. पण याच्यापुढे जर दखल घेतली नाही तर याच्या पुढचं पाऊल आपलं काय असणार?
या उपोषणाच्या माध्यमातून शिक्षण उपसंचालक कार्यालय आणि त्याचे जे प्रमुख अधिकारी राजेंद्र आहिरे साहेब यांना आम्ही गेली सहा महिन्यापासून विनंती करतोय. आज आम्हाला लोकशाही मार्गाने रस्त्यावरचं आंदोलन करण्याची त्यांनी आम्हाला पाळी आणलेली आहे. जर आमचे प्रश्न एकोणीस तारखेपासून तर सात जुलैपर्यंत जर त्यांनी सोडवले असते किंवा त्याच्यावर चर्चेला बोलवलं असतं तर चर्चेतनं प्रश्न सुटतात, त्याच्यावर संघटनेचा विश्वास आहे. त्यामुळं या उपोषणाच्या काळामध्ये जर प्रश्न सोडवले नाहीत आहिरे साहेबांनी तर आहिरे साहेबांची तक्रार आम्ही शिक्षण सचिव यांच्याकडं आणि मुख्यमंत्र्याकडं निश्चितच करणार आहोत.
आज या ठिकाणी राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ अंतर्गत प्रोटान शिक्षक संघ संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी विभागीय शिक्षण उपसंचालक राजेंद्र आहिरे सर यांच्या कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे.